नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, काल आपण व्यंजन संधीचे काही प्रकार, काही नियम शिकलो. त्याच्यामध्ये पहिला नियम काय शिकलो? प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी आणि अनुनासिक व्यंजन संधी असे तीन नियम, तीन प्रकार आपण व्यंजन संधीचे शिकलो आणि आता पुढचे प्रकार शिकणार आहोत. तत्पूर्वी या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर जरूर पाहून घ्या, त्याखालील ऑनलाईन टेस्ट सोडवा आणि पुस्तकातला स्वाध्याय सोडवा. गणितासारखा जास्तीत जास्त शब्दांचा इथे सराव जर केला, विग्रह करण्याचा सराव केला, त्याच्यावरून संधी कोणती इथे ओळखण्याचा सराव केला तर परीक्षेत अडचण येणार नाही. आणि संधी हा विषय असा आहे की ठराविक शब्द असतात, तेच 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 पुन्हा पुन्हा येत असतात. त्यामुळं तुम्ही जर सराव केला तर तुम्हाला या घटकामध्ये अडचण येणार नाही. चला तर मग आता आपण पुढचा नियम व्यंजन संधीचा शिकणार आहोत. पहिला नियम आहे, जर आपण फोड केली तर पहिल्या पदाच्या शेवटी जर कठोर वर्ण आलं, कठोर वर्ण तुम्हाला काल आपण लिहिलं होतं क ख ग घ ग च छ ज झ, त्यातला क ख च छ हे जे पहिले दोन अक्षर आहेत ते कठोर आहेत. आणि मग आपण फोड केली तर पहिल्या पदाच्या शेवटी कठोर वर्ण आले. बघा, पहिल्या पदाच्या शेवटी काय आले? कठोर वर्ण आले. आणि त्याच्या पुढे सुद्धा कठोरच वर्ण आले. त आला किंवा दुसरं कोणतं कठोर येऊ येऊ शकतं. <clears throat> आपण जरा वेगळा पेन घेऊयात म्हणजे ओळखता येईल की इथे सुद्धा कठोरच वर्ण आलेलं आहे. आणि मग अशा वेळेस काय होतं बघा, काय होतं, पहिल्या पदाच्या शेवटी कठोर वर्ण आला असेल, त्याच्या पुढेही जर कठोर वर्ण असेल तर पहिला कठोर वर्ण जो आहे तो तसाच राहतो. बघा, हा त अर्धा आहे तो तसाच राहिलाय आणि मग त्याला जोडला उत्तम. इथे पण पहिल्या पदाच्या शेवटी कठोर वर्ण असेल आणि पुढचाही त्याच्या पुढे कठोरच वर्ण असेल तर पहिला वर्ण तसाच राहतो आणि त्यात तो मिसळतो उत्कर्ष. कळला चौथा नियम? कठोर वर्ण असेल, कठोर असेल, कठोर कठोर तर ते तसंच राहतं. आपण काहीतरी डोकं लावायचं. आता तुम्ही म्हणाल की की बाई आता तुम्ही इथला शेवटचा घेतला आणि इथला पहिला घेतला, कठोर कठोर पाहिलं, पण मग असं दिल्यानंतर कोणत्या नियमानुसार झालेली संधी आहे ते बघायचं. तर इथलं अक्षर काय आहे? त. आणि मग त हे कठोर आहे म्हणजे हा नियम लागणार, पहिल्या पदाच्या शेवटी कठोर वर्ण, असं लक्षात ठेवायचं. आता पुढचा बघा, जर पहिल्या पदाच्या शेवटी जर त आला असेल आणि त्याच्या पुढे जर च किंवा छ आला असेल, इथं बघा च आलाय, तर काय होतं? तचा च होतो. बघा स, तचा झाला च आणि त्याच्यात मिसळला सच्चरित्र. नियम काय? पहिल्या पदाच्या शेवटी त आला तर त्याचा च होतो. म्हणजे कधी होतो च? तर त्याच्या पुढे च आणि छ आला पाहिजे. मग आता हे तुम्ही ओळखलं, पहिल्या पदाच्या शेवटी त आला असेल, पुढे जर च आला असेल तर त चा च होतो. पण हे दिलंच नाही आणि हे दिलं तर मग कसं, कोणता नियम ओळखणार? तर च कोणासाठी येतो? तर त ऐवजी येतो, म्हणजे त्याची फोड काय होणार? सत अधिक चरित्र. च कोणाच्या ऐवजी आलाय? तच्या ऐवजी आलाय, असं लक्षात ठेवायचं. म्हणजे एवढं हे ना, हे नियमच लक्षात ठेवायचे, हे चिन्ह. तच्या पुढे च छ आला तर तचा च होतो. आणि मग जर याच्यात फोडमध्ये स शब्दामध्ये जर च असेल तर त्याच्याऐवजी फोड करताना त लिहायचा, संपलं. आता बघा उच्छेद, पहिल्या पदाच्या शेवटी त आला असेल, त्याच्या पुढे छ आला असेल तर तचा च झाला उच्छेद. आता पुढचा नियम, सहावा नियम, तच्या पुढे जर ज आणि झ छ छत्रीचा आला असेल तर तचा जच होतो. बघा तच्या पुढं ज आला, त्याचा काय झाला? तचा ज झाला. आणि मग उज्ज्वल, तच्या पुढे छ जरी आला तरी तसाच होणार, त आला त्याच्या पुढे ज आला, सज्जन. लक्षात ठेवा पाचवा नियम. हे नाही, हे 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 लक्षात ठेवा, हे हे चिन्ह तच्या पुढं त ज छ ज काय होतं? या पहिल्या पदात बदल होतो. इथं सुद्धा काय होतं? पहिल्या पदात बदल होतो. अशा पद्धतीने. आता पुढचा नियम बघा सातवा, तच्या पुढं ट ठ आला असेल तर तचा ट होतो. तसा एकच शब्द आहे बघा, तच्या पुढं ट ठ आला असेल तर तचा काय होतो? ट. बघा तच्या पुढं ट आला, त्याचा काय झाला? तचा काय झाला? ट. तट्टिका, हा एकच शब्द आहे. हे चिन्हच लक्षात ठेवायचे. हे अशा आकृत्याच काढायच्या. नियम क्रमांक एकची आकृती, नियम क्रमांक दोनची आकृती, नियम क्रमांक तीन, नियम क्रमांक चार, असं जर तुम्ही प्रॅक्टिस केली आणि त्यातला एक एक शब्द जर पुढे लिहिला तर तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल. आता बघा, जर पहिल्या पदाच्या शेवटी त आला आणि त्याच्या पुढे जर श आला, हे बघा पहिल्या पदाच्या शेवटी त पुढे श आला तर तचा होणार च आणि श चा होणार छ. तचा झाला च आणि श चा झाला छ, सच्चील. बघा तच्या पुढं श आला तर तचा च आणि श चा छ होतो. हे चिन्हच लक्षात ठेवायचे, ह्या आकृत्या लक्षात ठेवायच्या, या आकृत्या की मग बरोबर लक्षात येईल. आता इथं च कोणाच्या ऐवजी त, छ कोणाच्या ऐवजी श, असं. उच्छिष्ट त त्याचा झाला च, श त्याचा झाला छ. आता नियम क्रमांक नऊ, जर पहिल्या पदाच्या शेवटी त आला आणि त्याच्या पुढे जर ध ह हत्तीचा आला तर त चा होतो द आणि ह चा होतो ध. हे खरं तर मी सांगताना नंतर तुमचं पाच मिनिटांनी सुद्धा डोक्यावरून जाईल, पण तुम्ही जेव्हा स्वतः काहीतरी प्रयत्न करून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कराल तेव्हा ते लक्षात राहणार आहे. तच्या पुढं ह आला तर बघा, तच्या पुढं ह आला, तचा झाला. आता हा शब्द दोन प्रकारे लिहितात, आधी द चा पाय म्हणून ध लिहिला तरी चालतो, म्हणजे तचा झाला द आणि ह चा झाला ध, तद्धित. आता दहावा नियम, म आला पहिल्या पदाच्या शेवटी, पहिल्या पदाच्या शेवटी जर म आला तर हे बघा इथं म आला आणि त्याच्या पुढे जर स्वर आला अ आ इ ई असा, तर म मध्ये तो स्वर मिसळतो. म मध्ये हा स्वर मिसळला, समाचार आ याच्यात मिसळला. म च्या पुढे जर स्वर आला तर त्या म मध्ये तो स्वर मिसळतो. आता म च्या पुढे जर व्यंजन आलं, व्यंजन कुठून सुरू होतं, क पासून सुरू होतं. क च्या पुढची सगळी अक्षरं आली, वर्ण आले, तर काय होतं, त्या आधीच्या अक्षरावर अनुस्वार येतो. बघा सम अधिक योग, म आणि त्याच्या पुढे य काय आहे, व्यंजन आहे, आणि मग काय झालं, हा म लोप गेला आणि याच्याऐवजी काय आला, अनुस्वार आला, संयोग. तसा संबंध बघा बरं, सम अधिक बंध. बघा म आहे, त्याच्या पुढं स्वर व्यंजन आलं, हा नष्ट होतो आणि अगोदरच्या याच्यावर अनुस्वार येतो, संबंध. अशा प्रकारे आपण दहा नियम शिकलेलो आहोत. अकरावा नियम, बारावा नियम आणि नमुना उदाहरण आपण लगेचच बघणार आहोत. तत्पूर्वी कोणीही कुठेही जायचं नाही, हे नियम व्यवस्थित व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित लिहायचेत, भिंतीवर लावायचेत, म्हणजे तुम्हाला रोज येता जाता ते चित्र डोळ्यासमोर दिसेल आणि तुम्हाला याचे गुण मिळतील. आपण आता राहिलेले नियम आणि काही नमुना उदाहरणं इथे बघणार आहोत. बघा आता जो पुढचा अकरावा नियम आहे, तच्या पुढे तच्या पुढे जर ल आला असेल, तच्या पुढे जर ल आला असेल तर तचा ल होतो. हे दोन्ही सारखेच आहेत. तच्या पुढे ल आला असेल तर तचा ल होतो आणि मग तचा ल झाला आणि पुढचं अक्षर तसंच राहिलं, तल्लीन. हे बघा तच्या पुढे ल आला असेल तर काय होणार, तचा ल होणार, उल्लंघन. आता इथं पुढचा जो नियम आहे तो आहे छ च्या अगोदर स्वर वर्ण आला असेल, आता छ त्याच्या अगोदर न, हा आता अ आहे, अ त्याच्यात लपलेला काय अ, छ च्या अगोदर जर अ आला असेल, थ च्या अगोदर जर अ आला असेल तर या दोघांच्या मध्ये काय येतो? च येतो. छ च्या अगोदर जर स्वर आला असेल तर दोघांच्या मध्ये च येतो. बघा रत्न, इथं अ आला, छ आला, दोघांच्या मध्ये च घालायचा, रत्न छाया मध्ये फक्त च घालायचा, अर्धा जोडाक्षर. बघा आता पुढचं, इथं छ आहे, छ च्या अगोदर अ आलाय, दोघांच्या मध्ये च घालायचा, शब्द छल. लक्षात आलं? हे तुम्ही आकृत्या लक्षात ठेवा, आता लक्षात राहणारच नाही. तुम्ही एका एका नियमावरची खूप सारी उदाहरणं आपल्या पुस्तकात दिलेली आहे. इथं मी दोन दोनच उदाहरणं घेतलेली आहेत, पुस्तकात आहेत, आणि काही ठराविक नियमांचे तर एक एक दोन दोनच शब्द आहेत, तेवढे लक्षात ठेवले की झालं. आता पुढं पुढचा नियम जो आहे, पहिल्या पदाच्या शेवटी जर न आला, हे बघा पहिल्या पदाच्या शेवटी जर न आला आणि पुढे येणारा जो शब्द आहे तो क्रियापद सोडून कोणतीही जात असेल, क्रियापद सोडून कोणतीही जात म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण असं कोणतंही आलं तर ह्या न चा लोप होणार आणि तो तसाच राहणार हस्तिदंत. पण काय पाहिजे? न पाहिजे आणि त्याच्या पुढे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद सोडून पाहिजे. राजन, पुढं काय आज्ञा, नाम आहे, म्हणजे न चा लोप होणार आणि याचा होणार राजाज्ञा. हे छोटे छोटे नियम आहेत, एकदा का सराव केला की तुम्हाला ते समजून जाणार आहे. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि पुन्हा पुन्हा त्यावरचे शब्द सोडवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता नमुना उदाहरणं मी इथं शॉर्टकटमध्ये लिहिलेली आहेत, तुम्हाला टेस्टमध्ये तर कळणारच आहे की पृथक अधिक करण या विग्रहापासून कोणता शब्द तयार होतो असा जर प्रश्न विचारला तर आपला या पहिल्या पदाचा शेवट आणि याचा याची सुरुवात बघायची. हे काय आहे? कठोर वर्ण. हे काय आहे? कठोर वर्ण. आणि मग काय होणार? कठोर कठोर आलं तर तेच राहतं, पृथक करण. हे पहिलं जे आहे ते तसंच राहतं, पृथक्करण. आता नियम सच्चित्त, तच्या पुढे च आल्यावर काय होतं? तच्या जागी च येतो, सच्चित्त.
तच्या जागी च येतो, तच्या पुढं च आल्यावर मत आणि शर. आता त आणि श आलाय, श तच्या पुढे श आल्यावर काय होतं लक्षात ठेवा, तच्या पुढे स आल्यावर काय होतं, तचा होतो च आणि श चा होतो छ, मच्छर. तच्या पुढे श आल्यावर तचा होतो च, श चा होतो छ. आता आपल्याला उलट विचारलं की मच्छर या शब्दाचा विग्रह काय होईल, तर इथं छ कोणाच्या ऐवजी येतो श, आणि च कोणाच्या ऐवजी येतो त, मत, आणि हा र तसाच राहील, मत अधिक शर. आपल्याला काय करायचं आता, इथं पुढं च आलाय, मग इथं च कोणाचा होतो तचा होतो, सत अधिक चित्त. आता इथं क आलाय आणि पुढं कच आहे, कठोरच्या पुढं कठोर तसंच राहिलेले, आणि म्हणून ते काय होणार, हा शब्द दिला आणि त्याचा विग्रह विचारला तर इथं काय कठोर, आणि हे ते तसाच राहिलेला, कठोरच्या पुढेच कठोर आल्यावर तसंच राहतं, आणि म्हणून पृथक. आणि साधारणपणे काय होतं की काही शब्दांचं आपल्या लक्षातच येऊन जातं की हे अशा पद्धतीनं असेल. एखादा नियम जर आपला विसरला, कधी कधी प्रश्न असाही विचारला जातो, ह्या संधीचा विग्रह कोणत्या नियमानुसार होतो, कोणत्या प्रकारानुसार होतो, असाही कधी कधी चुकून प्रश्न विचारला जातो. पण सहजा सहजी आपल्याला विग्रह करायला सांगतात, विग्रहावरून शब्द कोणता तयार होईल हे विचारलं जातं. तर अशा प्रकारे आपण सं व्यंजन संधीचे सगळे नियम आपण इथे शिकलेलो आहोत, बाराच्या बारा नियम. तर तुम्ही ते छान पुन्हा पुन्हा अभ्यासून करा. आपला हा व्हिडिओ शेअर करा. यशोदीप प्रकाशनाची पुस्तके मागवण्यासाठी व्हिडिओच्या खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.